हॅलो गाईज, नमस्कार. आपल्या Engineer trader YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आता आपण लाईव्ह मार्केटमध्ये आलो आहे. तर तुम्ही बघू शकता कालच्या मी लेवल मार्किंग केलेले. आता हे बघू शकता 29 एप्रिलला मार्केट स्ट्रॉंग बाईंग आलेली. आता तुम्ही हेच बघू शकता, आज मार्केट गॅपअप उघडला आहे 22,660च्या लेवलला, जे आपण कालच्या लेवलमध्ये ड्रॉ केली होती. तर आपण याला शिफ्ट करूया 1 आवरच्या टाईम फ्रेमवर. तर इथे बघू शकता 22,660पासून स्ट्रॉंग बाईंग आली आहे. इथे हाय मारलेला आहे 22,767चा. याच टाईम फ्रेमला मी 15 मिनिटच्या टाईम फ्रेमवर कन्वर्ट करतो. आता तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला प्रॉपर समजेल, ह्या आपल्या लेवल होत्या. हे बघा इथे ते मार्केट ओपन झाला, इथून स्ट्रॉंग बाईंग आली, परत सेलिंग बाईंग आणि 22,768चा हाय मारलेला आहे, जो आपण रेजिस्टन्स ड्रॉ केला होता कालच्या लेवलमध्ये. तर मी आता 5 मिनिटच्या टाईम फ्रेमवर करून घेतो. तर आता इथे बघू शकता तुम्ही, परफेक्ट तुम्हाला समजेल. इथे मार्केट गॅपअप उघडला, इथे सेलिंग आली, इथे डॉजी फॉर्म झाली, इथे हॅमर फॉर्म झाला आहे, हॅमर. आणि इथून बघा आता ह्या लेवलचा यांनी 9:15चा कॅन्डलचा हाय काढलेला आहे इथे 22,695. आणि इथून बघा स्ट्रॉंग बाईंग आलेली आहे, परत इथे सेलिंग आली, परत बाईंग आलेली, बाईंग रिटेस्ट. कधीही मार्केट एका लेवलमध्ये वरती जात नाही, तुम्ही बघू शकता हे. आणि इथून बघा परत रिटेस्ट झाल्यानंतर स्ट्रॉंग बाईंग आलेली आहे आणि 22,760-70चा टार्गेट अचीव झालेला आहे. आता हे बघा इथे रिटेस्ट, इथे कन्सोलिडेटमध्ये आहे आता मार्केट, आता मार्केट साईडवेजमध्ये आहे. तर तुम्ही पाहू शकता हे. हे झाले बँक आपले निफ्टीच्या लेवल्स. तसंच तुम्ही याला 4 आवर्स 4 आवरच्या टाईम फ्रेमवर घेतो आणि तुम्हाला बँक निफ्टी दाखवतो, तर ते पण तुम्ही बघू शकता. हे बघा हे आपल्या कालच्या लेवल होतं 29 एप्रिलच्या आणि ही आहे आपली आजची लेवल. तर हे आम्ही 1 आवरच्या टाईम फ्रेमवर कन्वर्ट करतो. तर तुम्ही इथे बघू शकता exactly आपल्या रेजिस्टन्स लेवलच्या वरती मार्केट बरोबर exactly रेजिस्टन्स लेवलला मार्केट ओपन झालेलं आहे आणि ते बघू शकता तुम्ही. याला मी 15 मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर आणतो, तर इथे तुम्ही बघू शकता 30 तारखेची लेवल आहे. तर आता बघू शकता इथे बाईंग आली, रिटेस्ट. आता इथे बघा रेजिस्टन्स लेवलला तो कन्सोलिडेट करतोय. जर इथून ब्रेकआउट आला तर आपल्याला पहिला टार्गेट बघायला भेटेल 29,800चा. हे बघा आता तुम्ही इथे बघू शकता रेजिस्टन्स लेवलला तो कन्सोलिडेट करतोय, इथे तुम्हाला प्रॉपर कळेल. आता हे बघा इथे मार्केट ओपन झालेलं आहे आपल्या रेजिस्टन्स लेवलला, इथे सेलिंग आलेली होती. परत इथे बघा या कॅन्डलचा हाय काढला आणि इथून स्ट्रॉंग बाईंग आली, परत रिटेस्ट, परत बाईंग. आता इथे कन्सोलिडेट झोनमध्ये आहे तो. अशा प्रकारे आपण लेवल मार्किंग करतो जिथे आपल्याला ऑपरेटर बाईंग आणि सेलिंग करतात, त्याला बोलतो आपण मल्टिपल टाइम फ्रेम अनालिसिस. तर फिन निफ्टी पण तुम्ही बघू शकता सेमच आहेत. हे बघा इथे मार्केट ओपन झालं, रिटेस्ट, यांनी याचा हाय काढल्यानंतर इथे स्ट्रॉंग बाईंग आली, परत रिटेस्ट झाला आणि परत मार्केट नाही. कारण की रिटेस्ट का होतो? कारण की इथे जर ऑर्डर एक्झिक्यूट केल्या तर त्या एकाच ह्याच्यात लॉटमध्ये एक्झिक्यूट होत नाहीत, म्हणून तो काय करतो, वरती जातो, परत रिटेस्ट होतो, परत इथे काही ऑर्डर एक्झिक्यूट होतात. एकाच टायमाला ऑर्डर पंच होत नाहीत, त्यामुळे मार्केट कधी पण रिटेस्ट करतो किंवा इथे ऑर्डर एक्झिक्यूट झाल्यानंतर परत वरती जातो. तशा प्रकारे मार्केटच्या लेवल्स आपण फाइंड आउट करतो. तर कालच्या तुम्ही लेवल पाहिल्याच असतील आणि ज्यांनी ज्यांनी कालच्या लेवल पाहिल्या असतील त्यांचे target, first target, second target achieve पण झाले असतील. होप सो तुम्हाला कळालं असेल आपण लेवल कशा फाइंड आउट करतो. अशाच प्रकारे आपण स्टॉक पण ॲनालिसिस करू शकतो. आता हा आपला बघा, मी 8 SMA इथे मी 9 करून घेतो, मग तुम्हाला समजेल की आपण 9 EMA पण का यूज करतो. मी इथे 9 केलं तर हे बघा, आता हा 9 EMA बघा ॲज आपलं सपोर्ट आणि रेजिस्टन्सच काम करतोय, इथे तुम्ही बघू शकता. आणि ह्या रेजिस्टन्स ह्या EMAवर market buy sell buy sell होतं, याला आपण कन्सोलिडेट झोन किंवा साईडवेज मार्केट बोलू शकतो. अशा प्रकारे आपण लेवल मार्क करून घेतो. तुम्हाला नक्कीच कळाले असतील लेवल कशा फाइंड आउट करतो आणि आपण टार्गेट कसे अचीव करतो. तर असंच सपोर्ट राहू द्या, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.